स्वागत आहे आपल्या भक्तिमय स्वामी कृपा चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत सुंदर, भावनिक आणि शिकवण देणारी कथा, देवाने मेंढ्या हरवल्या आणि बानाई रागवली. देव बानाईच्या प्रेमात, काळजीत आणि जबाबदारीत दडलेला हा अनुभव आपल्याला जीवनाचं खरे मूल्य समजावून देतो. चला तर मग मन शांत करून भक्तिभावानं ही कथा ऐकूया. सह्याद्रीच्या विस्तीर्ण रांगा, सह्याद्रीच्या वाऱ्यासारखं स्वच्छ, निर्मळ आणि छान असलेलं हे वातावरण. सर्वात सुरेख हिरवीगार वनराई, परिसर, गार वारे, पक्ष्यांची किलबिल या सगळ्या सौंदर्यात एक छोटंसं सुंदर घर होतं देव आणि बानाई. दोघांचं प्रेम म्हणजे सह्याद्रीच्या वाऱ्यासारखं स्वच्छ, निर्मळ आणि हळवं. जगापासून लांब साधेपणात जगणारे हे देवदेवता हे स्वतःच्या लहानशा दुनियेत रमलेले. देवा देवाचं जीवन म्हणजे मेंढ पाळण्यात. त्याला त्याच्या मेंढ्यांवर खूप प्रेम होतं. त्या मेंढ्या त्याच्यासाठी फक्त प्राणी नव्हत्या, त्या कुटुंब होतं. त्यांची मुलं, त्यांचे जीव. बानाई ही सौंदर्य, प्रेम, करुणा यांची मूर्ती. घर सांभाळणं, देवाची काळजी घेणं आणि त्या मेंढ्यांचं पोषण करणं सगळं ती मनापासून करायची. सकाळच्या धुक्यातून सूर्याची किरणं प्रसन्नपणे झळकत होती. देव झोपेतून उठला. त्याच्या डोळ्यात झोपेची रेष होती, पण जबाबदारीच्या भावना त्याने लगेच डोळ्यात झळकायला लागल्या. बानाई आगीजवळ बसून दूध गरम करत होती. "उठलास का देवा?" ती हसत म्हणाली. "हो बानाई, आज जरा अंगात दम नाही असं वाटत आहे." देवाने डोळे चोळत असं उत्तर दिलं. बानाई लगेच जवळ येऊन त्याच्या कपाळाला हात लावते. "ताप तर नाही ना?" "नाही रे, थकलोय फक्त." "थकलास तर थोडा विसावा घे. मेंढ्या थोड्या थोड्या उशिरा घेऊन जा. त्या पळून जाणार नाहीत." ती प्रेमळ आग्रह करते. देवा त्याच्या डोळे तिच्या डोळ्यामध्ये बघतो. प्रेम, काळजी, माया सगळं एकत्र. "नको, त्या माझी वाट बघत असतील," देव म्हणतो. बानाई हलकं हसते. "जशी तुझी इच्छा देवा." देव पण परत आल्यावर थोडा आराम करून घे. रोजचं कष्टाचं काम आहे तुझं. देवा मान हलवतो आणि सामान तयार करतो. काठी, पाण्याची बोंडली आणि काही साठा. मेंढ्या देवाला पाहताच मे मे करत धावत येतात. हे बघून देवाच्या देवाच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. चल हो, चल चला माझ्या लेकरांनो, आज ताज्या गवतावर नेतो." डोंगरावरचा मार्ग हिरवागार, सुंदर, पण थोडा कठीण होता. देव त्या मेंढ्यांना प्रेमळ शब्दात बोलत होता, त्यांना जपून नेत असायचा. पण आज त्याच्या पावलात थकवा स्पष्ट जाणवत होता. वारा जरा जास्तच होता, धुके दाटून आलं होतं.
देव एका झाडाखाली बसला. थोडा वेळ डोळे मिटतो, त्याने स्वतःशीच म्हटलं. डोळे मिटताच थकलेल्या शरीराला विश्रांतीची गरज जाणवली. वारा अंगावर घासत होता आणि देव नकळत झोपी गेला. तो झोपी असताना धुके वाढत गेलं. कळपातील सर्व मेंढ्या नीट बसलेल्या होत्या, पण काही छोटी, चंचल मेंढी धुक्यातून पुढे सरकत जंगलाच्या बाजूला गेल्या. एक, दोन, तीन, हळूहळू पाच मेंढ्या कळपाच्या बाजूला बाजूतून बाहेर झाल्या, कळपापासून दूर झाल्या. देवाला काही कळलं नाही. धुके इतकं दाट होतं की कुठं काय चाललंय ते दिसत नव्हतं त्याला. संध्याकाळ जवळ आली तेव्हा देव जागा झाला. अरे, किती उशीर झाला! त्याने पटकन मेंढ्या गोळायला सुरुवात केली. कळप जवळ आला. संख्या मोजली. एक, दोन, दहा, वीस, पंचवीस. पण देव थबकला. अरे, ही ह्या संख्या तर कमी आहे. पाच मेंढ्या कुठे गेल्या? देव गोंधळला. मनात काळजी वाटली, पण संध्याकाळ खूप झाली आहे होती. उरलेल्या मेंढ्या घेऊन तो घराकडे निघाला. बानाई दारात उभी होती. देवला दुरूनच पाहत होती. जशी तो जवळ आला, तिने लक्ष दिलं. मेंढ्यांचा कळप आज कमी दिसतोय. असं का? देवा, आज मेंढ्या कमी दिसतायत. तिचा आवाज काळजीने भरलेला. देवा थांबला. डोकं खाली झुकवलं. बानाई, आज थोडा विसावलो आणि काही मेंढ्या हरवल्या. क्षणभर शांतता पसरली. वाऱ्याचा आवाजही थांबल्यासारखा झाला. बानाईचे डोळे मोठे झाले. काय? हरवल्या? त्या आपल्या लेकरांसारख्या आहेत देवा. तू काय कसा काय झोपलास? धुके होतं ना डोंगरावर. देव देवा शांत उभा. हो, माझी चूक झाली. बानाईचा आवाज उंचावला नाही, पण तिच्या शब्दात वेदना होत्या. देवा, आपण त्या मेंढ्यांना आपल्या मुलांसारखं जपत आलोय. त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे. तू थोडा वेळ त्यांच्यापासून दूर राहिलास आणि त्या हरवल्या. देव अपराधीपणे म्हणाला, मी लगेच जाऊन शोधतो. आज आणि आजच आणि आताच. रात्री अंधार दाटलेला. डोंगरावरचा मार्ग धोकादायक. सोबत फक्त चंद्रप्रकाश. पण देव न थांबता मेंढ्या शोधायला निघाला. मे मे, कुठे आहात रे माझ्या लेकरांनो? त्यांचा आवाज दऱ्यांमध्ये घुसू लागला. कधी काट्यात अडकलो, कधी दगडावरून घसरलो, पण त्याने हार मानली नाही. बानाई घराच्या दारात दिवा लावून शांतपणे देवाची वाट पाहत होती. तिच्या मनात राग नव्हता, पण काळजी मात्र प्रचंड होती. तो एकटा अंधारात. देव मला सांभाळ, ती देवाला निस्ता आशीर्वाद देत म्हणाली. देवाला जंगलाच्या कडेने हलका आवाज आला, मे मे. देव धावत गेला. एक छोटी मेंढी काट्यात अडकलेली. अरे बाळा, थांब, मी आलो. ती प्रेमाने तिचे काटे सोडवतो. तो मेंढी देवाला पाहताच त्याच्या अंगाला चिटकली. देवाच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. चल बाळा, अजून तुझे सोबती शोधायचे आहेत. इतक्यात वारा वेगाने सुटला. हलका पाऊस सुरू झाला. देव भिजत होता. हात थंड पडत होते, पण त्याच्या हृदयात आग पेटली होती, हरवलेल्या लेकरांना शोधायची. दुसरी मेंढी नदीच्या काठावर अडकलेली. तिसरी एका दरीजवळ बसलेली. चौथी दगडामध्ये अडकलेली. देव एक एक करून त्या मेंढ सगळ्या मेंढ्यांना सांभाळून गोळा करत होता. शेवटी पाचवी मेंढी, सर्वात चंचल, मोठ्या दगडाप्रमाणे मागे थरथरत बसलेली सापडली. चल, आता आपलं कुटुंब पूर्ण झालं. सकाळ उगवली. देव मेंढ्यांच्या संपूर्ण कळपासह घरी पोहोचला. बानाई लगेच घराबाहेर आली. तिचे डोळे देवावर आणि मेंढ्यांवर एकाच वेळी गेले. सापडल्या सगळ्या. तिचा आवाज हलका पण भावनिक होता. देव थकलेला, भिजलेला, पण हसत होता. हो बानाई, एकही कमी नाही. जरी माझी चूक होती, पण मी माझी जबाबदारी पूर्ण केली. बानाईचे डोळे पाणावले. ती देवाच्या छातीवर हात ठेवते. रागवले मी, पण राग प्रेमातून होता. मेंढ्या आपल्या जीवाप्रमाणे आहेत आणि तू तर माझ्या श्वासासारखा आहेस. देवा हसतो. मला माहीत आहे. म्हणूनच तर रात्रभर शोधत राहिलो. कारण चूक जरी झाली तरी सुधारायची ताकद प्रेमातून मिळते. देव आणि बानाईची ही कथा आपल्याला शिकवते, जबाबदारी कधीही विसरू नये. चूक झाली तर कबूल करा आणि सुधारा. आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना कधी सोडू नका. प्रेमातून राग येऊ शकतो, पण शेवटी प्रेमच आपल्याला योग्य मार्ग दाखवतं. ही कथा आपल्याला एकच शिकवण देते, चूक कोणाकडूनही होऊ शकते, पण प्रेम, विश्वास आणि जबाबदारी यांच्या जोरावर ती चूक सुधारता येते. देवाने जशी आपल्या हरवलेल्या मेंढ्यांना परत आणले, तसं आपणही आपल्या आयुष्यात हरवलेली नाती, स्वप्न आणि योग्य मार्ग पुन्हा शोधू शकतो. फक्त आपल्यामध्ये असते आत्मविश्वासाची गरज. आपल्याला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथांसाठी आपल्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ. जय बानाई माता की जय.